मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे ट्रस्ट आहेत आणि या ट्रस्टच्या माध्यमातून काही शाळा चालवल्या जातात आणि ह्या शाळा चालवत असताना या शाळा चालवण्याची पूर्ण जबाबदारी या ट्रस्टनी घेतलेली असते किंवा ज्यावेळेस यांना मान्यता मिळते शासनाकडनं तेव्हा तसं एक त्यांचं ॲग्रीमेंटच झालेलं असते की एक समाजसेवा करायच्या दृष्टिकोनातून आम्ही एक शाळा सुरू करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून शासन त्यांना परवानगी सुद्धा देते आहे. किंवा काही शाळा अशा असतात की मोठमोठ्या कंपन्या आहेत आणि त्यामध्ये कर्मचारी कामावर असतात आणि त्या कर्मचाऱ्यांचे जे पाल्य असतात त्या पाल्यांसाठी सुद्धा बऱ्याचशा शाळा चालवल्या जातात. असाच एक फार मोठा नावाजलेला ग्रुप आहे आणि या ग्रुपनं काय केलंय की शंभर कर्मचाऱ्यांच्या सेवा समाप्त केलेल्या आहेत. हे लक्षात घ्या, शंभर जे कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा त्यांनी समाप्त करून टाकल्या. त्याचं कारण असं त्यांनी पुढे दिलं की यांना पगार देण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत आणि पगार देण्यामध्ये जर अडचण निर्माण होत असेल तर त्यांनी काय केलं माहित आहे का की या ट्रस्टमध्ये काम करत असताना त्याचा एक करारपत्र तयार होते आणि ते करारपत्राचं नूतनीकरण त्यांनी केलेलं नाही आणि नूतनीकरण न केल्यामुळे असे हे शंभर कर्मचारी आहेत यांच्या सेवा समाप्त झालेल्या आहेत. बघा, हे जे कर्मचारी आहेत मित्र हो, हे आजचे नाही आहेत, हे दोन हजार आठ पासून लागलेले कर्मचारी आहेत आणि हे कोण्या ट्रस्टचे आहेत तर एक नावाजलेली ट्रस्ट आहे, टाटा एज्युकेशन ट्रस्ट असं म्हणतो आपण, ज्याला टीस असं म्हणतात शॉर्टकटमध्ये. या ट्रस्टनी काय केलं माहित आहे का की जे काही शंभर कर्मचारी आहेत ज्यामध्ये साठ शिक्षक आहेत, म्हणजे ही अध्यापन करणारी मंडळी आहे, साठ शिक्षक आहेत आणि चाळीस नॉन टीचिंग म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, यांच्या सेवा समाप्त केलेल्या आहेत, म्हणजेच त्यांच्या करारपत्रकाचं त्यांनी नूतनीकरण केलेलं नाही.
वास्तविक पाहता या हे जे शिक्षक आहेत यांची यांची अध्यापन करण्याची शैली, अध्यापन क्षेत्रातलं त्यांचं कार्य एकदम चांगलं आहे. एवढं सारं असल्यानंतर सुद्धा त्यांना फक्त पगार देण्यामध्ये अडचणी निर्माण होतात म्हणून त्यांच्या मित्र सेवा समाप्त करण्यात आलेल्या आहेत. आणि आपण जर एक विचार केला तर ही जी टाटा एज्युकेशन ट्रस्ट आहे, टीस म्हणून त्याला आपण शॉर्टकट्स मध्ये म्हणतोय, ही फार मोठी ट्रस्ट आहे. आणि अशा ट्रस्टनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अपेक्षित नाही. कारण कसं आहे की आता हे जे साठ म्हणजे अध्यापन करणारी मंडळी आहे, ज्याला आपण टीचिंग मधली मंडळी म्हणतो, टीचिंगचा जॉब ज्यांच्याकडे होता, ज्यांना आपण शिक्षक असं म्हणतो, हे शिक्षक साठ आणि शिक्षकेतर कर्मचारी चाळीस आज यांच्या मुलाबाळाच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे काय झालं माहित आहे का की कुठलीही जर हे असेल म्हणजे ट्रस्ट असेल तर ती ट्रस्ट या शिक्षणाकडे नॉन प्रोडक्टिव्ह म्हणून पाहते. म्हणजे त्यांना असं दिसते की याच्यावर जो खर्च होते या खर्चातून आपल्याला उत्पन्न काहीच मिळत नाही, हा त्यांचा एक त्याच्यामधला समज आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारची कृती ही मंडळी करते आहे. तर ही सामाजिक दृष्टिकोनातून थोडीशी व्यवहार्य नाही असं आपल्या मनाला वाटते आहे. म्हणून या ट्रस्टनी हे जे साठ शिक्षक बंधू आहेत आणि चाळीस शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या कुटुंबाचा विचार करून त्यांच्या त्यांचं जे करारपत्रक आहे त्या करारपत्रकाचं पुनरुज्जीवन करावं अशी एक अपेक्षा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे करायची आहे. म्हणजे एक रिक्वेस्ट त्यांना करायची आहे, कारण आपल्या हाती काही नाही, आपण विनंती केल्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. म्हणून माझी एक पुनश्च या ही जी टाटा एज्युकेशनल ट्रस्ट आहे या ट्रस्टला एक विनंती राहील की हे जे शिक्षक बांधव आहेत साठ आणि हे शिक्षकेतर कर्मचारी आहेत चाळीस, याच्या कुटुंबाचा आपण विचार करावा, त्यांचं जे करारपत्रक आहे त्याचं आपण पुनरुज्जीवन करावं आणि त्यांची जी सेवा आहे आपल्या ट्रस्टमधली ती पुढे कंटिन्यू कंटिन्यू करावी, ही एक साधी अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या ट्रस्टला मित्र हो करायची आहे. कारण तेही आपलेच शिक्षक बांधव आहेत, त्यानंतर नॉन टीचिंगचे बांधव सुद्धा आपलेच आहेत, त्यांच्याविषयी सहानुभूती असायला पाहिजे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि त्यांची सेवा जी आहे ती सेवा या ट्रस्टने कंटिन्यू करावी, ही एक साधी अपेक्षा आपली यांच्याकडनं आहे. कारण काय की कुठलीही सेवा म्हणजे आता हे जे कर्मचारी आहेत हे केव्हा लागले होते माहित आहे का? हे दोन हजार आठ ला लागलेले आहेत. आता तसं जर पाहिलं तर दोन हजार आठ पासून त्यांनी या ट्रस्टमध्ये सेवा दिलेली आहे. आज जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीस आलेला आहे, म्हणजे साधारणतः पंधरा ते सोळा वर्षाची सेवा या ट्रस्टमध्ये त्यांची झालेली आहे. आणि पंधरा सोळा वर्षाची सेवा झाल्यानंतर तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना एकदम म्हणजे त्यांच्या हाती नारळ देता, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवता, हे कुठपर्यंत संयुक्तिक आहे? या बाबतीत शासनाने सुद्धा याच्यावर काही ना काही तर थोडासा तोडगा काढायला पाहिजे आणि या ट्रस्टशी संपर्क साधून ही जी अन्याय झालेली जी मंडळी आहे, शंभर एकूण हे जे कर्मचारी आहेत यांच्यावर शिक्षण क्षेत्रामध्ये अन्याय झालेला आहे, यांच्यावरचा अन्याय दूर करायला पाहिजे, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक विनंती शासनाला सुद्धा करूया मित्र. तर आज मला ही बातमी आपल्या सोबत एक चर्चेला घ्यायची होती की असे जे काही मोठमोठे ट्रस्ट आहेत ज्यांच्या शाळा आहेत, रिलायन्स ग्रुप आहे त्यांच्या सुद्धा शाळा आहेत, टाटा एज्युकेशनल ट्रस्ट आहे त्यांच्या सुद्धा शाळा आहेत, आणि हे जे शंभर लोकांची जे आता ज्यांच्या नोकरीवर गंडांतर आलेलं आहे हे टाटा एज्युकेशन ट्रस्ट आहे मित्र, हे लक्षात घ्या, फार मोठं ट्रस्ट आहे. आणि या ट्रस्टने अशा प्रकारचं म्हणजे एकदम म्हणजे पगार देण्यात अडचणी येतात म्हणून तुमच्या तुमचं कराराचं आम्ही पुनरुज्जीवन करत नाही, हे थोडंसं संयुक्तिक मनाला वाटत नाही. कारण आज त्यांच्या असं म्हणू आपण पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण सोळा वर्ष जर तुमच्या संस्थेमध्ये त्यांनी सेवा केली तर आता त्यांनी कुठं जावं? कारण आता त्यांची मानसिकता तरी दुसरीकडे जायची आहे का? आणि दुसरीकडे जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न जरी केले तर दुसरीकडे शिक्षकाच्या किंवा नॉन टीचिंगच्या जे काही जॉब आहेत ते तरी उपलब्ध आहेत का, असा एक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो आहे मित्रो. म्हणून आपण या ट्रस्टला पुनश्च एकदा विनंती करूया की या कर्मचाऱ्यांच्या कराराचं जे आहे ते आपण पुनरुज्जीवन करावं, अशी आमची माझ्या चॅनल मार्फत या ट्रस्टला एक विनंती राहील. आणि आजच्या या चर्चेला इथं आपण पूर्णविराम देऊ. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.